वाशिम तालुक्यातील काटा येथील वार्ड क्रमांक 4 मधील मुख्य रस्त्यावर साचले पाणी. वर्षातील पहिल्याच पाण्यात वार्ड क्रमांक 4 मधील रस्ता हा पूर्णपणे चिकन झाला असून या रस्त्याने ये जा करणाऱ्या नागरिकांना मोठी कसरत करावी लागत आहे. वर्षातील पहिल्याच पाण्यात नागरिकांचे हाल होत आहे, तर समोरील येणाऱ्या पावसाळ्यात काय हाल होतील असा प्रश्न जनतेला पडला आहे.
नमस्कार, news1washimमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण वाशिम तालुक्यातील काटा या ठिकाणी आहोत आणि काटा येथील वार्ड क्रमांक 4मध्ये जाण्यासाठी एकमेव रस्ता हा असून या रस्त्यामध्ये पहिल्याच पाण्यामध्ये आपण बघू शकता कशा प्रकारे हा डव साचलेला आहे आणि या मार्गातच एकमेव रस्ता असल्यामुळे इथे ये जा करणाऱ्या लोकांना फार मोठी कसरत करावी लागत आहे. आपण बघू शकता कशा प्रकारचा हा डोह साचलेला आहे आणि अशातच आपल्या काटा येथील शंकर बनसोड यांच्या घरासमोरील हा डव साचलेला आहे आणि यांना घरामध्ये जाण्यासाठी सुद्धा ये जा करण्यासाठी खूप मोठा त्रास होत आहे. तर आपण काही त्यांचे प्रश्न विचारून घेऊया.
झालं सुरू. मी शंकर धोंडू बनसोड, काटा येथील रहिवासी असून माझ्या घरासमोर पाणी साचत असल्यामुळे त्या पाण्याचा मला त्रास होत आहे. 5 वर्षापासून मी त्रास भोगत आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये सध्याचा पहिला पाणी असल्यामुळे मला आता हे एवढं पाणी थांबत आहे. त्याच्यानंतर किती पाणी थांबणार याची काळजी कोणी घ्यावी आणि माझ्या येण्या जाण्यास मला त्रास होत आहे. हा माझा मेन रस्ता आहे आणि माझ्या घरासमोर आणि दरवाजासमोर हे पाणी साचत आहे. तरी याच्याकडे प्रशासनाने लक्ष द्यावं ही माझी विनंती आहे.
ओके.